शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, दूध प्राशन केले तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती उच्च शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही आम्ही सर्वजण मान्य करतोय. आणि या परिस्थितीमध्ये आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सभागृहामध्ये, संसदेमध्ये एक शून्य प्रहारामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा न होता मंजूर केलं जात आहे. आणि विशेष करून मी कुठल्या पक्षाच्या बाबतीत बोलणार नाही. आणि या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सगळ्यांनी केलीच पाहिजे अशा प्रकारची सक्ती प्रत्येक राज्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून केली जाते. हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारचं आहे? आपण सगळेजण विविध प्रकारच्या जिल्ह्यांमधून या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर पडलेला आहे. त्याचबरोबरचा प्रश्न आहे रोजगाराच्या संधी. आपण पाहतोय हा सहासष्ट पानाचा ड्राफ्ट तुम्ही आम्ही सगळेजणांनी वाचलाय आणि त्या माध्यमातून आम्ही बऱ्याच महाविद्यालयामध्ये या विषयावर चर्चा करायला जातो तेव्हा बऱ्याच ठिकाणी एक नकारात्मक बाजूने चर्चा मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसते. आणि तरीही आपण हे स्वीकारलेलं आहे. एक थोड्या वेळापूर्वीच सरांच्या कॅबिनमध्ये बसल्यानंतर चर्चा झाली, कीनोट पर्सन त्यांच्या भाषणातून ते सगळं सांगतील, त्यांच्या कर्नाटक राज्यानं या ठिकाणी हे केंद्र सरकारचं धोरण स्वीकारलं नाही, त्यांनी त्यांच्या राज्याचं स्वतःचं धोरण त्या ठिकाणी आणवलं राबवलं गेलं. त्यांचं असं एक भूमिका आहे की त्यांनी आता सांगितलं आपल्या राज्यामध्ये फक्त पाच शासकीय महाविद्यालय आहेत, प्रवेशित महाविद्यालय, आणि त्यांच्याकडे चारशे चारशे साठ शासकीय अनुदानित महाविद्यालय आहेत, फोर थर्टी सिक्स. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आपल्याला या ठिकाणी आढावा घेणं अतिशय गरजेचं आहे. व्यवसायाची परिस्थिती आज काय झालेली आहे आपण पाहतो, जिथं रोजगार आहे तिथं रोजगारी मिळत नाही. प्रचंड अशा प्रकारचा रोजगार आहे शेतामध्ये, रोजगारच मिळत नाही, शेती उद्ध्वस्त होताना दिसते. जिथं रोजगाराच्या संधीच नाहीत त्या ठिकाणी मात्र हजारो लोकांची रांग रोजगार मागण्यासाठी या तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर लागलेली दिसते आहे. ही परिस्थिती हे नवीन शैक्षणिक धोरण बदलणार आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न तुमच्या आमच्या उच्च शिक्षणामधून क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीच्या समोर पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या रोजगाराच्या संधी किती आहेत, चौगुले सरांनी त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून माध्यमातून सांगितलेली आहे. तुम्ही आम्ही अनेक व्याख्यानाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय, परंतु वास्तवात परिस्थिती फार भयानक आहे. आणि या परिस्थितीच्या माध्यमातून या शेतीच्या बाबतीमध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काही तरतूद आहे का, किंवा मूळ अशा प्रकारचा बेस असणारा जो व्यवसाय आहे भारतातला, महाराष्ट्रातला, त्याच्या बाबतीतले काही कॉमेंट्स याच्यामध्ये आहेत का, हा विचार करणे या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे.
आपण पाहतोय काल परवाच या ठिकाणी आपल्या सुनीता विल्यम्स अवकाशयानातून खाली उतरल्या. आणि दुसऱ्या बाजूनं या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये आपण I P एसचा अभ्यासक्रम आहे. खरं तर इंडियन नॉलेज सिस्टीम ही अतिशय चांगल्या प्रकारची होती. आपण म्हणतोय भारतीय संस्कृती ही जगातील सर्वश्रेष्ठ संस्कृती होती, परंतु आज अजिबात नाहीये. आणि पुन्हा आपल्याला या संस्कृतीतले काही काही ठराविक लोकांचा उद्देश शैक्षणिक धोरण आपल्यावर बिंबवण्याचा आहे. एक वैदिक संस्कृती तुमच्या आमच्यामध्ये पुन्हा रुजवण्याचा प्रयत्न या धोरणाच्या माध्यमातून केला जातोय काय, अशा प्रकारची स्थिती तुमच्या आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि हे शैक्षणिक धोरण या परिस्थितीला बदलू शकतं का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. एक मराठीचा प्राध्यापक म्हणून मी या ठिकाणी सांगेल, कारण आता इंग्रजीची भूमिका सरांनी सांगितली, हिंदीचं पण यादव सर सांगणार आहेत. आमच्या मराठी भाषेला आता नुकतीच इथं अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आमच्या सर्व मराठी भाषिक प्राध्यापकांनी स्वागत केली, कार्यक्रम घेतले, लोगोवा केला. विद्यापीठामध्ये जवळपास दहा लक्ष खर्च करून एक मोठा कार्यक्रम झाला सर आमच्या विद्यापीठामध्ये. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री वगैरे सर्व आले. परंतु खऱ्या अर्थानं या अभिजात भाषेच्या माध्यमातून आपल्यासमोर रोजगाराची संधी मिळणार आहेत का? हे केंद्र सरकारच्या एक सूचीमध्ये असा उल्लेख आहे, एखाद्या भाषेला जर अभिजात भाषेचा दर्जा दिला तर त्यासाठी तीन हजार कोटी रुपयाची तरतूद करावी लागेल. सन्माननीय पंतप्रधानांनी आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे, किती रुपयाची तरतूद केलेली आहे? आपल्या मराठीसाठी किती रुपयाची तरतूद केलेली आहे हे कुणी अभ्यासलाय का? पैसेच नसतील तर मग रिकाम्या पोटी किंवा उपाशी पोटी तुम्ही काय सांगणार आहेत? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या भूमिकेच्या माध्यमातून आपण सांगणं अतिशय गरजेचं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलं आहे की आता दोन हजार तीस मध्ये पन्नास टक्के इन्व्हॉल्वमेंट झाली पाहिजे, पण आता इन्व्हॉल्वमेंट बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत चाललेली आहे. ड्रॉपआउटचं प्रमाण कमी व्हावं म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. गेल्या एक वर्षापासून आपण पाहतोय ड्रॉपआउट वाढतायत का ड्रॉपआउट कमी होत आहे ह्याचा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी करणं या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे. तरतुदीच्या बाबतीतला विषय आहे, कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये केलेली नाही. मग नुसत्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावरच्या गप्पा मारून चालणार आहेत का? हा एक मोठा विषय. एक मी छोटासा अभ्यासक आहे, यात काही माझा जास्तीचा अभ्यास नाही, परंतु मला अनुभवाच्या माध्यमातून काही गोष्टी पाहायला मिळाल्या त्या या ठिकाणी मी अतिशय प्रामाणिकपणे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत मग मला सांगा, मराठी भाषेमध्ये रोजगाराची संधी किती निर्माण होणार आहे, इंग्रजी भाषेत रोजगाराची संधी किती मिळणार आहे? खऱ्या अर्थानं या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात असं म्हटलंय की आता सर्वच शिक्षण हे आपल्या त्या त्या प्रादेशिक भाषेत झालं पाहिजे. आता एम बी बी एसचं शिक्षण पण आपलं मराठीमध्ये येणार आहे. एका बाजूला मराठी माध्यमाच्या शाळा सगळ्या बंद पडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एम बी बी एसला मराठीमध्ये करताय. ही किती विसंगती तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर आहे. असं असताना हा बॅलन्स आपण कसं करणार आहोत, हाही विचार या चर्चासत्राच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे, होणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अशा अनेक फॅक्ट आहेत. जसं की आता मी काल परवाच्या सिनेटमध्ये बोलताना हा विषय आम्ही काढला की शिक्षणाच्या बाबतीतली परिस्थिती चालू होती. आपण पाहतोय आता या-, यावर्षी फर्स्ट, फर्स्ट टर्मच्या एक्झाम झालेल्या आहेत. आपण सर्व प्राध्यापक बंधू आहोत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत. किती टक्के मुलं त्यांचे पेपर सांगू शकतात? पेपरचे नावं एन ई पीच्या माध्यमातून आपण तयार केलेले पेपर्स आहेत, त्या पेपरचे नावं किती टक्के विद्यार्थी सांगू शकतील? ज्या विद्यार्थ्याला पेपरचं नाव सांगता येत नाही तो विद्यार्थी काय एन ई पीच्या माध्यमातून शिकणार आहे, पुढे जाणार? हा विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी असं म्हणेल, हे एक अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये शिक्षण पद्धत ही काय म्हणतात आपण ते, अं, सवर्णाकडून उच्चवर्णीयाकडे जाण्याची जाण्याचा एक फार मोठ्या प्रकारचा एक कार्यक्रमांनी शिक्षण तांड्यापर्यंत वाड्यापर्यंत गेलं पाहिजे अशी भूमिका मांडलेली आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो आहोत. मग हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तांड्यापर्यंत वाड्यापर्यंत जाऊ शकतं का आणि त्याचा काही फायदा त्यांना होणार आहे का? हाही विचार या निमित्ताने या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आहे. आपण या क्षेत्रातले जबाबदार घटक आहोत आणि आपल्या हातात फक्त त्याला काय म्हणते, बिनशाहीचा पेन दिलेला आहे आणि कितीही लिहिण्याचा प्रयत्न केला त्या कागदावर काही उमटणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने आता याला काही विरोध करून काय एक्झिट झाले या एन ई पीतून, म्हणजे तीन वर्षात त्यांना कळालं काय झालंय ते. आता आपल्याकडे काय बहुतेक स्वायत्त महाविद्यालयामध्ये दुसरं वर्ष आहे पीजी वगैरे, आणि आपल्याकडचं पहिलं वर्ष आहे. त्या दोन तीन वर्षामध्ये निश्चितच आपण सगळ्यांनी या विषयावर चांगल्या प्रकारचा आवाज उठवला पाहिजे आणि त्या अनुषंगाने या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काय सुधारणा करण्यात येईल का, बदल करण्यात येईल का, हा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आपण सर्वजण करताल एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी सन्माननीय सरांनी आम्हाला बोलावून मान सन्मान केला त्याबद्दल महाविद्यालयाचे या ठिकाणी खूप खूप.